लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. जत शहरात उत्साहात साजरी झाली होळी, घरोघरी उत्सवाचे रंग. जत शहरात यंदा होळीचा उत्सव मोठ्या जल्लोषात आणि आनंदात साजरा करण्यात आला. शहरातील प्रमुख चौक आणि अनेक विविध ठिकाणी होळी पेटवून पारंपरिक रीतिरिवाजानुसार विधी करण्यात आले. घरोघरी देखील मोठ्या उत्साहात होळी साजरी करण्यात आली. महिलांनी होळीच्या पूजेसाठी पारंपरिक तयारी केली, तर तरुणांनी रंगाची उधळण करत सणाचा आनंद घेतला. होळीला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. होळी हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण असून तो वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक असून हिरण्यकश्यपू व होलिकेची पुराणकथा याच्याशी जोडली जाते. जत शहरातही हा सण परंपरेनुसार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शहरभरात मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात आला. यंदा जत शहरातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात होळी पेटवण्यात आल्या. जत शहरातील मंगळवार पेठ मारुती मंदिर येथील गांधी चौक, थोरली वेस मारुती मंदिराजवळ, बसस्थानकजवळ बेलदार गल्ली, लक्ष्मी गार्डन परिसर, मार्केट कमिटी समोर बंकेश्वर मंदिर परिसर, राम मंदिर चौक, धानेश्वरी कॉलनी, शिवनगर, रामराव नगर, आंबेडकर नगर, सोलनकर चौक, विठ्ठल नगर तसेच विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात होळी साजरी करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन होळी पेटवली आणि वाईट विचारांना आगीच्या स्वाधीन करून नव्या सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करण्याचा संकल्प केला. घरोघरी पारंपरिक उत्सवाचे रंग. घरगुती पातळीवरही अनेक कुटुंबांनी होळीचा सण साजरा केला. महिलांनी होळी पूजन करून आपल्या घरासाठी मंगल कामना केली. अनेक घरांमध्ये पारंपरिक पदार्थांची रेलचेल होती. पुरणपोळी, गुळपोळी, करंजी, गव्हाचा शिरा, पापडी आणि फराळाचे विविध पदार्थ बनवले गेले. यंदाच्या होळीने जत शहरातील नागरिकांमध्ये नव्या आशेचा आणि सकारात्मकतेचा संचार केला आहे. समाजातील वाईट विचार, गैरसमज आणि तणाव दूर सारून बंधुभाव आणि प्रेमाचा संदेश या उत्सवाने दिला. आता रंगपंचमीसाठी सर्वजण सज्ज आहेत आणि सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आतुर आहेत. पोलीस व प्रशासनाची योग्य व्यवस्था. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी जत शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रत्येक चौकात चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. होळी पेटवण्याच्या ठिकाणी योग्य ती सुरक्षा पुरवण्यात आली होती. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था यांनीही सहकार्य केलं.